नमस्कार गाववाल्यांनो, जय शिवराय, जय शंभूराज, जय गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो ना, काल आपली गाडी खाली झाली शिर्डीवरून जो आले पालखी घेऊन, ते कालच गाडी खाली झाली आणि आज मी आलो आहे मुलुंडला भरायला. तर आता गाडी भरतो भरायला म्हणजे सुरुवात झालेली आहे आणि अर्धी गाडी भरून झालेली आहे. तर आता जाऊया, आपल्याला पेपर भेटले की आपण इथून निघूया. तर सरळ जाऊया तो डिझेल पंपावर, डिझेल पंपावर जाऊन डिझेल टाकूया आणि आता प्रवास सुरू करूया. तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला प्रवास सुरू करतोय.
मित्रांनो, पोचलो, निघालेलो आहे मी, पण विषय असं झालो, वाजले बघा साडेचार. हे बघा, पाच वाजता आपली नो एंट्री असता. इलय मी ऐरोलीच्या टोलनाक्याच्या मागे आहे, थोडं मागच्या ब्रिजजवळ आहे. तर असं विषय हा, पेपर भेटले लेट, त्याच्यामुळं माका झाला लेट. तर गाडी आपली भरून झाली होती दोन वाजता, म्हणजे भरून बांधून पण मोकळी झाली होती. बांधली की ज्या ती तुमका नंतर दाखवत आहे, जेव्हा डि डिझेल टाकूक थांबू ना तेव्हा तुमका दाखवतोय, एकट्यानंच बांधलंय. तर चला आधी जाऊया ह्या ट्रॅफिकमधनं आणि नो एंट्रीतनं सुटून ऐरोली क्र क्रॉस करूया कशी पण. न त्यानंतर आपण एक डायरेक्ट डिझेल पंपावर आपण भेटूया. चला, ट्रॅफिक जाम ट्रॅफिक आहे बघा. मी बरोबर आता ना वाशीच्या ब्रिजवर आहे आणि काका आहेत, काकांना आपल्या आपले फॅन आहेत आणि गाडी बघितलं नाही आणि आपले फॅमिली मेंबर आहेत. गाडी बघितल्याबरोबर त्याने हाय केलं नाही. माका विचार म्हणतात हाय करा, हाय हाय करा, हाय करा. हे बघा आहे. तर आता ते बघा सांगतात बरं मस्त व्हिडिओ करतात म्हणून. तर आता जाऊया पटापट. हे बघा ही त्यांची गाडी आहे. तर जाऊया पटापट आणि त्यानंतर आपण <clears throat> पुढे जाऊया आणि डायरेक्ट आधी पहिला ती पेट्रोल पंपात जाऊया. वैतागलेलो आज दुपार, रात्री काय खाल्ले नाही, सकाळी काय दुपारी ना खाले खाल्लेलं नाही. तर आता आता जाऊन काहीतरी खाऊया, त्यानंतर मग पुढचं नियोजन. हे बघ, चला फायनली पोचलो आहे आपी पंपावरती. पहिला ते चाय पितो, त्याला फ्रेश झालं आहे. विनयाभाई पण आला आहे आपला. कोणतं चाय पियालो आणि आता आता डिझेल टाकून घेतोय. डिझेल टाकूया आणि निघूया. विनो पण आपल्यासोबत, विनो पण आपल्याबरोबर निघता. तर चला आधी पहिलं डिझेल टाकूया. चाय पियालो, डिझेल टाकलं, हे बघा डिझेल टाकलं. ए दिसतं की नाही? हां हे बघा, तर डिझेल टाकलं आणि निघ निघतो आता. अजून एक गाडी ॲड होते आपल्याला सोनाराची. आणि संकेत नांदगावकर म्हणजे आपलं संको हा वाकण फाट्यावर थांबलेलो हा. म्हणजे आता चार पाच गाड्या होत. जाऊया आता इथून निघूया. बरोबर वाजले साडेसात. चला तर गाववाल्यानू आता बरोबर मानगाव आणि वाजल्या साडेनऊ. माका लागली आहे भूक, कारण सकाळी पण दुपारी पण मी काय खाले नव्हते. मगाशी चाय बरोबर बिस्किट खाल्ला तेवढाच, पण आता भूक लागली. आपण संको पुढे थांबलेलो हा मा म्हाडात, त्याच्यामुळे आपल्या कसाही करून म्हाडात जाऊ हवा आता, कारण आपल्यामुळं तो जेवणातो थांबलेलो हा, नाही तर तो जेवण पुढे गेलो असतो एवढ्यात. मगाशी जेवण म्हाडात थांबलो जवळजवळ माका वाटतं नऊ वाजता. माका लागली भूक आता आपण, तर कसा तरी करून जाऊया म्हाडात आणि संख्याबरोबरच आपण जेवूया. चला, आपल्या शिर्डीच्या प्रवासात जेवढी थंडी होती ना त्याच्यापेक्षा माका वाटतं दहा टक्के पण इकडं नाही आहे. साधारण या गाडीत ना काच खाली केलेस की हवा लागतात एवढीच, नाही तर मग थंडी ही अशी नाही आज. आता एवढ्या वाजता म्हणजे नऊ वाजता नुसतं अंग कुडकुडायचा, थंड पडायचा एकदम. वातावरण चेंज झालं आता. तर तब्येत पण बिघडूची शक्यता हा, कारण सर्दीचा प्रमाण चालू झालेला माका. बघूया काय असत त्या असत, तो काय विषय नाही. तर चला आधी जाऊया पटकन म्हाडात. आणि म्हाडाचा सावित्री नदी क्रॉस केल्यानंतर ब्रिज लागतात, त्या ब्रिजच्या बाजूकच एक धाबो हा, त्या धाब्यावर जाऊन आपण आता जेवूया. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली गाडी बांधलेली आहे, आम्ही एकट्यान बांधलेली आहे आणि बाजूक आपल्या या संख्याची गाडी तर म्हाडात इलय. आणि आता जेवण घेऊया पटापट, तोपर्यंत विनो येता, विनोची पण हय सायटीक लागत, तोपर्यंत आपण ऑर्डर देऊया आणि जेवण घेऊया.
ऑनलाईन काय काय बोला नंबर दे.
फोन केला ना
नाही, आधीच्या फोनवर फोन केले.
मंडळींनो चला मस्तपैकी जेवलो आणि ना जेवल्यावर जी थंडी वाजायला सुरुवात झाली आहे ना, काय विचारू नको. शिर्डीची आठवण इली. हा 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 हा. मी लगेच हातामध्ये आणि पायात मोजा घातले, स्वेटर घातला, कारण म्हटला स्वेटर शिवाय जमणार नाही, स्वेटर पाहिजे. जाम थंडी जाम. हो आता खरी मजा गावची, गावात जावची एक वेगळीच मजा असताना आहे. काम कुठलाही असू दे, आणि तुम्ही जर खूप दिवसांनी गावात जायचं असाल तर लय भारी फिलिंग एक नंबर. त्यात ही थंडी, गुलाबी आखे, हा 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 हा, अरे बाबा बाबा. चला जाऊया जाऊया गावा. आपल्याकडे लोड जास्त नाही, त्याच्यामुळे आपली गाडी अशी पाण्यासारखी चालतात. <coughs> चला या थंडी वाऱ्यात ना जाऊया हळूहळू आपल्या कोकणात, म्हणजे आपल्या गावात, आपल्या देवगडात. <laughs> पण आपल्या गावचा सावंतवाडी गाडी खाली करू, त्यामुळे आपण बघूया. <laughs> झोप इली ना तर झोपूया, काय अर्जंट माल नाही पण उद्या खाली करू घेऊया. संडे आहे उद्या, तरी पण खाली करू घेऊया, कारण मंडे ही कंपनी बंद असता, त्यामुळे आज उद्या जर काही करून आपल्या खाली करूचीच लागेल. खाली करून केल्यानंतर ना आपली सर्व्हिसिंग हा गाडीची पहिली सर्व्हिसिंग, तर <clears throat> जमल्यास मी गाडी बोरसलाच लावून येणार शोरूमला. जसं मगाशी अमोल बोललो की लावून येते इथंच. बघूया अजूनपर्यंत सकाळ होऊची, आत्ता वाजलेत बरोबर साडे अकरा. हा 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 हा. मित्रांनो बरोबर ना तीन वाजत इले आहेत आता, म्हणजे पावणे तीन झाले आहेत. आणि ह्या धुका आणि झोप एकदम इलेली आता. तर संगमेश्वर कसा तरी क-, क्रॉस करूया आणि त्याच्यानंतर झोपून देऊया एक तास दोन तास, कारण झोप तर जोरात दिलेली आहे आणि त्यात या धुका. तर आधी कसा तरी एक संगमेश्वर क्रॉस करूया.
तर झोप जोरात इलेली आहे माका, तर झोप इलीचा आणि पाटच्यांका पण इलेली आहे. चला बघूया आधी संगमेश्वर क्रॉस करूया. तीन वाजलेत आणि ना संगमेश्वर क्रॉस करून पुढे पंप आहे एच पीचा, तिथं आम्ही झोपतो आता. तर चला आता भेटूया उद्या सकाळी, म्हणजे एक तासान झोपतो आता. तीन चार हे पण संख्याची पण गाडी इली. तर तीन वेळ गाडी आम्ही इथं झोपता, झोप इल्या जोराची, एक तास झोपतो, त्यानंतर आपण निघूया. आणि साडेपाच वाजलेले आहेत आणि आता स्टार्टर मारला मी गाडीला. तर गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. चला आता इथून प्रवास सुरू करूया. मित्रांनो हातखांब्याला आलो आहे आणि म्हटलं जरा चाय पिऊया. तर मस्तपैकी चाय पिऊया. अशी काय गाडी, ही संकेतने पण पाठीमागे गाडी लावली आहे आपल्या. चाय पिऊया आणि त्यानंतर आपला प्रवास कंटिन्यू ठेवूया. चला गाडीकडे जाऊया, चाय पिऊ. चला मंडळींनो मस्त की चाय पियालो, एक नंबर चाय होती बालाजी अमृततुल्य चहा. आणि पुढचं समोरचं वातावरण बघा, एक नंबर, एक नंबर सीन. खूप दिवसानं हातखांब्या मार्ग आलो मी, नाहीतर पावनदीतनं आतमध्ये जा जायचं. मी जाणार होतो आता, पण हाईट जास्त त्याच्यामुळे म्हटलं नको उगाच इकडले सगळे काजी बिजी लागतील, <laughs> झाडा सगळी लागतील आपल्या मालाक. काय रे गाडी ॲक्सिडेंट झाला की काय? होय, कशी गाडी फिरली बघा. जाऊ दे, चला जाऊया पटापट. बारा वाजेपर्यंत तरी पोचूया सावंतवाडीत. म्हणजे कसा गाडी खाली करून आपण रिटर्न येऊ.
मंडळींनो, पोचलोय तराळ्यामध्ये. हा हा आता कसा आपल्या गावात गेल्यासारखा वाटतं, पण आता डायरेक्ट जातोय सावंतवाडी, कारण गाडी खाली करूची आपल्या का जाऊन. म्हटलं पहिल्या ती गाडी खाली करूया, त्याच्यानंतर घरात जाऊया. हातीच्या टोल नाक्यावर ना मस्त की नाश्ता केला मेदी संख्यान. आता नंतर काय मिळणार नाही, पुढे काय मिळणार नाही मला माहिती आहे, म्हणजे टाईम नाही भेटतो. आणि संको पण होतो, संको काय एवढ्यात जाणार नाही, उगा त्याची गोव्या खा गोवा खाली आहे, त्याच्यामुळे तो लेट जाणार आहे. चला जाऊया फटाफट. वाजले साडे नऊ, साडेनऊ, साडे दहा, साडे अकरा, बारा, बारा साडेबारापर्यंत तरी पोचतो गो. बारा वाजेपर्यंत पोचतो, थांबलोय नाही तर आता काय थांबणार नाही म्हणा काय. चला, कणकवली बावीस किलोमीटर, ओरस एकतीस, पणजी एकशे एकतीस. चला जाऊया. फायनली पोचलो आहे कोकण गेममध्ये बरोबर अकरा वाजता. आता पटकन खाली करून घेऊया आणि त्यानंतर जाऊया पुढे. बघा अशी कंपनी आहे. नो गाडी खाली करूक सुरुवात झालेली आहे. आम्ही मला ताडपत्री गोळा करून घेऊया. मेन काम ह्याच असतं आपला, ताडपत्री गोळा करणं. तुमका दाखवते आपल्या गाडीत काय काय होतं त्या. हा काय मित्रांनो, गाडी खाली झाली आता बरोबर साडेबारा वाजता आणि मी निघालेलो आहे. आता जरा शोरूमला जाऊया, कारण आपला सर्व्हिसिंग जवळ इलेली होती गाडीची, तर करून घेतात काय बघूया. एकोणचाळीस हजार किलोमीटर चालली गाडी आपली. हा बघूया आता किती किलोमीटरवर सर्व्हिसिंग करून देतात ते. आता विचारून तरी जाऊया जाता जाता, वाटेकच आपला काय शोरूम भेटता. तर बघूया आता. मी म्हणते साडेबारा वाजेपर्यंत तरी पोचेन, पण साडेबारा वाजता आपली गाडी खाली झाली. लय भारी काम झाला, पटापट गाडी खाली पण केला नाही. तर चला आधी जाऊया शोरूमला डायरेक्ट. तर भावांनो, शोरूमला आज नेमकं बंद हा, कारण आज वार आधी रविवार हा, माझ्या लक्षात नाही आलं. तर आता डायरेक्ट घरात जाऊया. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा भावांनो. करा पटापट पाच हजार सबस्क्राईब हो होवे झापूक झुपूक. तर चला आता मी बरोबर कसाल क्रॉस केलेलो आहे, हे कसालमध्ये होय. आता डायरेक्ट घरी. खूप दिवसां, जवळजवळ पंधरा ते वीस दिवसात घरात.
चला, बाय बाय.